नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. विकासाची दृष्टी ठेवणारे सरपंच असे प्रतिपादन खासदार धैर्यशील पाटील यांनी लोकार्पण प्रसंगी केले. कांदले ग्रामपंचायतीमध्ये विकास कामांचे लोकार्पण, ग्रुप ग्रामपंचायत कांदलेच्या नूतन कार्यालयाचे लोकार्पण आणि जलशुद्धीकरण केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांनी कांदल्याचे सरपंच मुरलीधर भोईर यांचे गौरव करताना सांगितले की तालुक्यातील बोटावर मोजणारे जे सरपंच आहेत त्यांना विकासाची दृष्टी आहे, त्यामुळे मुरलीधर भोईर यांचे नाव आवर्जून घ्यावे लागेल. आपल्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत ग्रुप ग्रामपंचायत कांदलेमध्ये अनेक वैशिष्ट्यपूर्ण कामे केली आणि गावाचा विकास केला. या गावाची एक समस्या जी पाणी निचऱ्याची समस्या आहे त्याबाबत सतत अधिकारी वर्गाचा पाठपुरावा मी करत आहे, तीही समस्या सोडविली जाईल असे सांगून दीपावली व भाऊबीजेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच मुरलीधर भोईर यांनी प्रास्ताविकात दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या काळात कांदळे, कांदलेपाडा, उचेडे या गावांमध्ये कोणकोणती विकास कामं केली याबाबत आवर्जून उल्लेख करत ज्यांनी ज्यांनी विकास निधीसाठी मदत केली त्यांचे आभार मानले. तसेच यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती डी बी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्वप्रथम जलशुद्धीकरण केंद्राचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाचे लोकार्पण खासदार धैर्यशील पाटील, पेण नगरपालिका गटनेते अनिरुद्ध पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, सरपंच मुरलीधर भोईर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत पुष्पगुच्छ व शाल देऊन करण्यात आले. यामध्ये खासदार धैर्यशील पाटील, गटनेते अनिरुद्ध पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती डी बी पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, वडखल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती परशुराम पाटील, वडखल ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नितीन पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, विवेक म्हात्रे, अंतोरा सरपंच अमित पाटील, आंबिवली सरपंच प्रशांत पाटील, मलेघर सरपंच मच्छिंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रफुल्ल म्हात्रे, नगरसेवक संतोष पाटील, विस्तार अधिकारी प्रसाद म्हात्रे, प्रशासक गणपत पवार आदींसह मोठ्या संख्येने अधिकारी वर्ग व ग्रामस्थ हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षल लांगी यांनी केले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.